आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
काही दिवसांपूर्वी धुळदेव येथील श्री महंकाळेश्वर धुळोबा देवस्थानात झालेल्या चोरीच्या प्रकरणात आज अखेर सत्याची माहिती समोर आली आहे. मंदिरातील दागिने आणि मौल्यवान वस्तू चोरीला गेल्या होत्या, मात्र चोर सापडला आणि त्यानं दिलेल्या माहितीनुसार पंढरपुरातून सर्व मुद्देमाल परत मिळवण्यात आला आणि ट्रस्ट अध्यक्ष भीमराव कोळेकर यांच्या स्वाधीन करण्यात आलाय. ट्रस्टकडून सांगितले गेले की भक्तांच्या श्रद्धास्थानाची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी आम्ही तातडीने उपाययोजना करू. भविष्यात अशा घटनांवर कठोर नियंत्रण ठेवण्यात येईल. ट्रस्टच्या या तत्परतेमुळे स्थानिक भक्तांमध्ये समाधानाची भावना निर्माण झाली आहे. मात्र काही स्थानिकांकडून ट्रस्टवर संशय व्यक्त केला जातो की सुरुवातीला योग्य चौकशी न झाल्यामुळे मुद्देमाल मिळवण्यासाठी वेळ लागला. काही नागरिकांचा आरोप आहे की प्रारंभी प्रशासन आणि ट्रस्ट नीट काम केले असते तर समाजात गोंधळ निर्माण झाला नसता. या प्रकरणामुळे स्थानिक समुदायात मिश्र प्रतिक्रिया दिसत आहेत. काही जण ट्रस्टच्या कार्यक्षमतेचं कौतुक करतायत, तर काही जण अजूनही सुरक्षा आणि पारदर्शकतेच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित करतायत. धुळदेव मंदिर प्रशासनानं आश्वासन दिलंय की भविष्यात मंदिरातील सुरक्षा अधिक बळकट केली जाईल आणि भक्तांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण केलं जाईल. माणदेश प्राईमसाठी संपादक सचिन शिंगाडे, धुळदेव.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.